कुणी म्हणेल पंढरी पाठे राजकारण करतो, राजकारण करत नाही. पॉलिटिकल क्रायसिस मध्ये मी कधीच भाग घेत नाही. पहिली गोष्ट ही आहे, देवेंद्र फडणवीस यांचा या ठिकाणी फोटो होता, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज होते. मग या ठिकाणी यांना रंगवलं आणि महाराजांचं या ठिकाणी विद्रुपीकरण होत आहे. म्हणण्याचा उद्देश काय आहे की भारतीय जनता पार्टी सारख्या सोज्वळ पक्षाने, जो पक्ष स्वतःला खऱ्या अर्थानं ग्रेट समजतो, त्या पक्षाने हे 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 टेंडर देऊन हे चित्र काढले तरी कशाला? फडणवीसांचा प्रचार करण्यासाठी महाराष्ट्राला देवाभाऊ काय आहेत आणि देवाभाऊ फडणवीसांनी खऱ्या अर्थाने मराठा बांधवांना ओबीसी मधनं जे आरक्षण दिलं ते दाखवण्यासाठी हे चुकीचं आहे. कुठे आहे महापुरुषांचा? आपल्याला माहिती आहे की महापुरुषांचा या ठिकाणी बुवा म्हणजे अपमान होतो, मग त्या ठिकाणी भिंतीवरती चित्र कशाला काढायचे? काढण्याचा प्रश्नच येत नाही ना. साधी गोष्ट आहे, सिंपल गोष्ट आहे. महापुरुषांचा विचार आपण पेरला पाहिजे, समतेचा विचार आपण लोकांमध्ये नेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बी आर आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांचा विचार आपण लोकांपर्यंत सांगितला पाहिजे ना. हे चित्र काढून काय होणार आहे, साध्य होणार आहे का? म्हणजे लोकांच्या मनात, घरात दारात फक्त काय देवेंद्र फडणवीस, देवा भाऊ, ही पॉलिसी मला वाटतं चुकीची आहे, शंभर टक्के चुकीची आहे. लोकांच्या जनभावना, महापुरुषांचे विचार पुसण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आहे. राजकारण पंढरी पाठे कधीच करत नाही. जे आहे ते सत्य बोलतो, जो आहे तो फॅक्ट लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ असा नाही की बा अमका केला म्हणून टमका केला. लक्षात घ्या, जे पटते ते बोलतो, जे खोटं आहे ते मी कधीच सांगत नाही. जो रिअल फॅक्ट आहे तो लोकांच्या समोर येणं गरजेचं आहे. हे असे रंगून इकडं पांढरा चुना, इकडं विटीचा चुना, मला वाटते चुकीचं आहे. महापुरुषांचे फोटो काढण्याची काहीच गरज तथाकथित लोकांना नव्हती आणि याच्यानंतर सुद्धा या पद्धतीनं चुका करू नका. महापुरुषांचा अपमान करून आपण सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं फार चुकीचं आहे. थांबतो, अधिक जास्त बोलत नाही. पंढरी पाठे.